नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. अंधश्रद्धा, अस्वच्छता आणि अज्ञान यांनी ग्रासलेल्या समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून सुधारण्याचे कार्य प्रभावीपणे पार पाडणारे थोर समाजसुधारक आणि स्वच्छता अभियानाचे जनक संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्रपणे अभिवादन केले. मनसेचे आमदार राजू पाटील कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिले आहेत. लोकसभा निवडणुकीत मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं काम केलं जात आहे असं म्हणतील आणि महाराष्ट्रात मतं मिळवण्यासाठी काम करतील, अशी खोचक टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. आपल्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या दिल्ली चलो शेतकरी आंदोलनाने आता हिंसक वळण घेतल्याचं समजतंय. आज आंदोलनाचा 11वा दिवस असून या आंदोलनात आणखी एका शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला आहे. तर हरियाणा पोलिसांच्या माहितीनुसार आतापर्यंत 3 पोलिसांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मी राजकारणात आल्यापासून पहिल्या राजकीय केसची वाट पाहत आहे. ती संधी पुणे विद्यापीठाने देऊ नये. मी त्यांना 8 दिवसाचा वेळ दिला असल्याचे Amit Takckeray म्हणाले.